नमस्कार राम राम मंडळी, शेतकरी भावांनो, मी एक मोठा निवेदन की तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस नंतर माझ्यासोबत असल्या दोन महिला शेतकऱ्यांना अजून कर्जमाफी मिळाली नाही. याचा मी विचार केला, असा पाहिला, पाच वर्ष झाले तर मला लक्षात आलं का नऊ जुलै दोन हजार एकोणीस औरंग माननीय औरंगाबाद हायकोर्टाने एक निकाल दिलेला होता की जे शेतकरी कर्जमाफीस पात्र आहे त्यांना पुन्हा पीक कर्ज देण्यात यावे आणि बँकेने व्याज घेऊ नये. आणि या रीतीने जि जिल्हा केंद्रीय सहकारी बँक म्हणजे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक यांना पाच करोड माझ्या माहितीप्रमाणे व परत करावे लागले. त्यानंतर आणि या दरम्यान बारा ट टप्पे टाकण्यात आले आणि त्यातून कर्जमाफी देण्यात आली, परंतु काही शेतकऱ्यांना भेटली नाही. त्यानंतर जे शेतकरी राहिले ते तर बँकेने निर्णय घेतला असं माझ्या निदर्शनास नंतर आलं, कारण मला सहकार विभागाकडून लेटर दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही कर्जमाफीस पात्र नाही, म्हणजे कर्जमाफीस पात्र नाही असं दर्शवून शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफीपासून वंचित ठेवले. याची सखोल चौकशी करण्यात यावी असं माझं मुख्यमंत्र्यांना नम्र विनंती. आणि कोण निर्देश दिले, कसे दिले, का दिले, म्हणजे याच्यावरचा या प्रकारचा कसा हे घेतला, तर मागील सरकारने कोणी घेतली, कारण आता ही वेबसाईटवर महात्मा फुले कर्जमाफी दोन हजार एकोणीसचा जी आर दाखवतो, त्याच्यावरचे सगळे दाखवतात ते आहे. मग ही वेबसाईट कशा क रोखल्या, का रोखल्या गेली, कसे झालं, कारण तिथे बँकेने आपलं हे पाहण्यासाठी की कर्जमाफी करायची मग व्याज नाही भेटेल, पण कर्जमाफी तीस सप्टेंबर एकोणीस नंतरचं व्याज हे सरकारनं भरायचं असं त्यावेळी तत्कालीन माननीय उप मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या व्हिडिओमध्ये लक्षात येते. ती जबाबदारी बँकेची. कोरोना काळ असल्यामुळे दोन मुदत मागितली होती, मग एका शेतकऱ्याला मिळालं दुसऱ्याला का नाही, मग तोपर्यंत म त्या महिला शेतकऱ्यांनी आपले सोने विकले, कारण कर्ज गहाण असल्यानंतर ठेवू शकले नाही, जवळचे विकले कारण खर्च कसं चालवायचा. त्यानंतर पाच पर्सेंट व्याजाने पैसे आणले. मग हे सगळा भुर्दंड कोणाच्यावर, शेतकऱ्याच्या डोक्यावर. तर एका शेतकऱ्याला दिलं दुसऱ्यात नाही, म्हणजे तोही शेतकरी मायचे होते आणि हे मावशी, आम्ही मावशीचे होतो काय, असं काही सगळा निर्णय याचा सखोल चौकशी करा. आणि याच्यामध्ये जर बँक जबाबदार असेल, कारण त्यांनी वेबसाईटवर टाकण्याची जबाबदारी होती, त्यांनी माहिती द्या, कोणाला अर्ज करायचा नव्हता. मग अशा रीतीने तुम्ही जबाबदार आहे. शेत कर्ज तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस नंतर तर सरकारनेच भरायचं होतं ना, कारण कर एका दोन क जॉईंट खात्यावर दोन लाख पासष्ट हजार होते आणि दुसऱ्या खात्यावर एक लाख होते, असे साडेतीन लाख. कारण बँकेचे जे विम्याचे पैसे होते ते भरायला लावले होते, मग व्याजाच्या स्वरूपात असला तर ही जबाबदारी कोणाची होती, म्हणजे ते पैसे मिळाले नाही, म्हणजे चार लाखापर्यंत दोन शकते. आणि ही वैयक्तिक योजना होती. हे सगळं असताना त्या महिला कुठेही त्यांचा रोजगार नव्हता, माझाही रोजगार नव्हता आणि मी तर एक सहघटक होतो. मग अशा रीतीने तुम्ही पाच वर्षापर्यंत बँकेचं कर्जमाफ माफी वंचित केले, म्हणजे बँकिंग प्रणालीतून बाहेर काढलं. या रीतीने देशाचाही जे काही परकीय चलन मिळालं असतं त्याच्यानंतर मधात तुम्ही दिलं नाही, तर हा मुद्दा आहे, हे प्रामुख्याने आवर्जून सांगतो. धन्यवाद.